Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका गेल्या 17 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते. या मालिकेत दयाबेनची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री दिशा वकानीने बाळंतपणासाठी ब्रेक घेतला होता, परंतु त्यानंतर ती मालिकेत परतलीच नाही. 2017 मध्ये पहिल्या प्रेग्नन्सी दरम्यान दिशा रजेवर गेली होती, तेव्हापासून ती छोट्या पडद्यापासून दूर आहे. दिशा मालिकेत कधी परतणार असा प्रश्न वारंवार चाहत्यांकडून विचारला जातो, परंतु निर्मात्यांकडे आजही त्याचं ठोस उत्तर नाही. दिशा सोशल मीडियावरही सक्रिय नाही. नुकतेच दिशाचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. 2 मुलांची आई झाल्यानंतर दिशा पूर्णपणे बदललेली आहे. ती तिच्या गृहस्थ जीवनात व्यस्त झाली आहे. या फोटोमध्ये दिशा पारंपरिक लुकमध्ये पाहायला मिळते. टीव्ही विश्वातील पॉवरफुल कपल जय भानुशाली आणि माही विज यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना सध्या उधाण आलं आहे. दोघांचं नातं सध्या कठीण काळातून जात आहे आणि ते लवकरच वेगळे होण्याचा विचार करत आहे असा दावा देखील केला जात आहे. सुरू असणाऱ्या घटस्फोटाच्या चर्चावर माही हिने मोठा खुलासा केला आहे. सध्या सर्वत्र माही हिच्या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. बॉलिवूडचं most favourite couple Abhishek Bachchan आणि ऐश्वर्या रॉय बच्चन यांच्या घटस्फोटाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. दोघे बऱ्याच काळापासून एकत्र दिसत नव्हते. ऐश्वर्या तर अभिषेक आई वडिलांसोबत दिसायचा, त्यामुळे चर्चांना जोरदार उधाण आलेलं. पण दोघांच्या घटस्फोटाच्या चर्चा रंगण्याची ही पहिली वेळ नव्हती. यापूर्वी दोघांच्या घटस्फोटाबाबत चर्चा रंगल्या आणि त्यावेळी अभिषेकनं साडेतोड उत्तर देऊन चर्चांची बोलती बंद केली होती. अभिनेते निलेश साबळे यांनी झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम वेळेत नियोजन होत नसल्यामुळे सोडला. मात्र निलेश साबळे यांनी सोडायचं कारण सांगण्यापूर्वीच त्याबद्दल उलट सुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी तर निलेश साबळे यांना गर्विष्ठ अहंकारी म्हणत चुकीची वागणूक दिल्याचे आरोप देखील केले. शरद उपाध्यायच्या सर्व आरोपांना निलेश साबळे यांनी गुरुवारी साडेतोड उत्तर दिलं. दरम्यान आता निलेश साबळे आणि शरद उपाध्यांच्या वादात अभिनेते किरण माने यांनी उडी घेतली आहे. किरण माने यांनी निलेश साबळे यांच्या समर्थनार्थ पोस्ट केली आहे.
बॉलिवूडमधली आघाडीची अभिनेत्री म्हणून दीपिका पादुकोणला ओळखले जाते. तिने बॉलिवूडमध्ये स्वतःचे अढळ स्थान निर्माण केले. दीपिका पादुकोणने आता आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपली छाप पाडली आहे. तिच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. दीपिका पादुकोणने हॉलिवूड वॉक ऑफ फेमर या सन्मानावर नाव कोरलं आहे. हा कोणत्याही कलाकारांसाठी एक खूप मोठा सन्मान मानला जातो. मात्र ही प्रतिष्ठित जागा टिकवून ठेवण्यासाठी दीपिकाला काही रक्कम द्यावी लागणार आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.